पलूस तालुक्यातील रामानंद नगरमधील गोरगरीब मागासवर्गीय भटक्या विमुक्त जातीमधील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून राहत असलेल्या जागेवर रेल्वे प्रशासनाने आपला हक्क दाखवला असून या ठिकाणावरून सदर लोकांना रेल्वे प्रशासनाने उठवले असल्याच्या निषेधार्थ दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली दरम्यान लोटांगण मोर्चा काढण्यात आला. दरम्यान याबाबत कारवाई आणि पुनर्वसन न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांनी दिला आहे. महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, नितीन आवळेकर, हरीश वडार, विनोद कांबळे, बापूसाहेब बडेकर, कुलदीप वारे, गणेश वारे, अमीर पठाण, विकास वारे, आदम वारे, सतीश वारे आदी उपस्थित होते.
तुमचा म्हणतोय देत नाही. अरे पुनर्वसन पाहिजे, अरे पुनर्वसन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, पुनर्वसन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्षे पूर्ण झालं, पण आज हा भारत महासत्ताकडे वाटचाल करण्यासाठी देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं एखाद्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, घर नाही अशा लोकांना शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना नोकरी, घर, व्यवसाय आणि भाकरीची व्यवस्था करून देत आहे. पण या ठिकाणाला आपण बघितलं तर पलूस तालुक्यातील हे जे गाव आहे रामानंद नगर, या ठिकाणाला अजून परतंत्र्यासारखी वागणूक इथल्या भटकी समाजाला मिळालेली आहे. या ठिकाणाला ते 50 ते 60 वर्षापासून वास्तव्यात होते, पण त्या ठिकाणाला त्यांचे रेल्वेच्या जागेचं अतिक्रमण आहे असं आव्हान त्यांची घरं काढली गेली. वास्तव्यास या ठिकाणाला येऊन जर प्रशासकीय यंत्रणेनं किंवा शासकीय यंत्रणेनं महसूल खात्यानं जर बघितलं तर एका ठिकाणाला एका बाजूला पाण्याची टाकी आहे, दुसऱ्या बाजूला रेल्वे क्वार्टर्स आहे. ग्रामपंचायत जर या दोन्हीला स्थानिक ठराव करून हे अधिकृत करत असतील तर ह्या मागासवर्गीय लोकांच्या वस्तीसाठी अधिकृत करण्यासाठी त्यांना कोणत्या प्रकारची अडचण होती? या ठिकाणाला जाणून बुजून जो काय प्रकार केलेला आहे तो अन्यायकारक आहे. तसेच या ठिकाणाला दलित महासंघाने 3 आंदोलनं केली, पण प्रशासकीय व महसूल यंत्रणा ही फक्त दिशाभूल करून आश्वासनं देते गेले आणि चालढकल करतात. या गोष्टीला 14 दिवस झाले, कुणी न्याय देत नाही. जिल्हाधिकाऱ्यांचं नाव सांगून टाळाटाळ करतात. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं लॉंग मार्च म्हणजे लोटांगण पदयात्रा आम्ही घेऊन जात आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जर आम्हाला ह्या प्रकरणात न्याय न दिला तर ह्या लोकांसोबत ही भटकी मागासवर्गीय लोक व दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
तुमचा मार्ग कुठला आहे?
आमचा मार्ग आज आम्ही पलूस, तासगाव, कुमटेपाटा, कवलापूर, बुधगाव, संजयनगर, माधवनगर, सांगली, पुष्पराज चौक ते विजयनगर जिल्हाधिकारी कार्यालय.
पुढचं पाऊल काय?
आमचं पुढचं पाऊल आहे की साहेबांनी जर दखल नाही घेतली तर मला वाटतंय आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
माझे नाव वसंतरावजी माळी.
झाली का भेट? हॅलो,
आम्ही इथं 50 ते 60 वर्षापूर्वी इथं राहत होतो. त्यांनी झोपडपट्टीचा उद्ध्वस्त केला, त्याकरता आम्हाला कोणतरी मायबाप झाला, इथं आमचा मोर्चा सांगलीला जाणार अशी आमची ताकद आहे.
उद्याच्याला या सांगितलं.
त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी आम्हाला न्याय मिळावा त्याबद्दल आम्ही त्या सांगलीला आम्ही ऑफिसला जाणार. त्याकरता आम्हाला काहीतरी न्याय देतील, गोरगरिबाला ठाय करतील आणि आमचा भाषण 2 मिनिटं.
उद्या करा म्हणजे कराड.